महाराष्ट्रामध्ये सध्या मलिदा गॅंग हा प्रकार जोरदार चर्चेमध्ये आहे. सामान्य लोकांना ते सहजासहजी कळणार नाही, परंतु जे राजकारणात आहे आहेत, जे निविदा प्रक्रियेमध्ये आहेत, त्यांना हा प्रकार नक्की माहिती झाला. हा मलिदा गॅंग म्हणजे शासनाची तिजोरी लुटून आपल्याच कार्यकर्त्यांना मलिदा खाऊ घातल्यासारखं ते घा खायला खायला घालायची, हा हा मुद्दा आहे. निविदा प्रक्रिया अपेक्षित दराच्या कितीतरी पट फुगवून काढायचे, ते काम करायचेच नाही आणि ही कामं आपल्याच लोकांना कशी मिळतील याच्याकडे लक्ष द्यायचं. आणि ह्या जी कामं मिळणारे लोक आहेत, ही जी गँग आहे, या गँगला मलिदा गॅंग म्हणतात. त्यांना वारंवार अनेक खात्याच्या निविदा मिळत असतात. प्रत्येक खात्याची, प्रत्येक मंत्र्याची, एकूण मुख्यमंत्र्यांच्या अशा अनेक गँग्स महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. त्याच्यातल्या काही पुण्यात आहेत, काही बारामतीला आहेत, न कोल्हापूरला आहेत, नागपूरला आहेत, ठाण्याला आहेत. या मलिदा गँगपासून जर महाराष्ट्राची सुटका करायची असेल, ह्या मलिदा गँगचा समाचार कसा घ्यायचा, चौदा कोटी लोकांचा जो हे हक्क हिरावून घेत आहेत त्यांना धडा कसा शिकवायचा, याचा निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे आणि तो महाराष्ट्रातल्या जनतेने मतदानातून घेतला पाहिजे.
बदल घडवणार, महाराष्ट्र वाचवणार.